नमस्कार मित्रांनो, Nokari Baghaच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज Nokari Bagha च्या मेन वेबसाईटवरती एक पोस्ट आलेली आहे की महा Maha Food Bhartiची म्हणजे अन्न नागरी पुरवठा ग्राहक विभागात तीनशे पंचेचाळीस जागांकरिता भरती निघालेली आहे. तर याच्यातली एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा फॉर्म भरायला तुम्हाला कोणतीही कागदपत्र स्कॅन करून जोडायची गरज नाही आहे, फक्त आपल्याला नंबर, त्याची तारीख, त्याची ग्रेड टाकायची आहे. तर हे फॉर्म सुरू झाले तेरा डिसेंबरला. ॲक्च्युली आपल्याला व्हिडिओ बनवायला उशीर झाला थोडा, पण ऑनलाईन अर्ज सुरू झाले तेरा डिसेंबरला. त्याची शेवटची तारीख आहे एकतीस डिसेंबर, म्हणजे अजून एक पाच दिवस उरलेत. तर त्याचे जे प्रवेशपत्र आहेत पेपरसाठी, ही पूर्ण exam I B P S through होणार असल्यामुळे त्याचे प्रवेशपत्र हे परीक्षेच्या सात दिवस अगोदर आपल्याला मिळतील. त्याच्यात पदं आहेत ते आहेत पुरवठा निरीक्षक गट क, त्याची टोटल पोस्ट आहेत तीनशे चोवीस पोस्टसाठी पुरवठा निरीक्षक पाहिजेत. त्यानंतर उच्चस्तर लिपिक गट क त्याच्यासाठी एकवीस, असे टोटल तीनशे पंचेचाळीस जागांसाठी ही भरती निघालेली आहे. शैक्षणिक पात्रता ही मित्रांनो फक्त ग्रॅज्युएशन आहे. पुरवठा निरीक्षक पोस्टसाठी नुस फक्त पदवीधर कोणीही असतील, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कशातली पदवीधर असतील तर ते अप्लाय करू शकतील. हा इथे एक कॉलम टाकलाय त्यांनी एक्स्ट्रा की समान गुण असल्यास अन्न व तंत्रज्ञान किंवा अन्न व विज्ञान पदवी असल्यास तुम्हाला प्राधान्य देणार आहेत, हे जेव्हा फायनल एक्झाम होईल तेव्हा. त्यानंतर उच्चस्तर लिपिक गट क साठी पण पदवीधर असणार असलेले कॅन्डिडेट्स लागणार आहेत. मित्रांनो ह्याच्यात वयाची अट आहे एक डिसेंबर रोजी अठरा ते अडतीस वर्ष पाहिजे आणि ॲज युजल मागासवर्गीय, अनाथ आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक जे आहेत त्यांना पाच वर्षाची सूट दिली आहे. याच्यासाठी जे नोकरीचं ठिकाण असणार आहे किंवा तुमचं पोस्टिंग असणार आहे ते संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही असणार आहे. त्याच्यासाठीची जी फी आहे ती अराखीव म्हणजे जनरलसाठी असणार आहे एक हजार रुपये आणि राखीव किंवा मागासवर्गीय, अनाथ त्यांच्यासाठी असणार आहे नऊशे रुपये. माजी सैनिकांना ह्याची फी नाही आहे मित्रांनो. त्यानंतर इथे एक वेबसाईट दिली, अधिक माहितीसाठी पहा म्हणलंय, तर ह्याच्यावरती तुम्हाला अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाची ऑफिशियल वेबसाईट आहे ती पूर्ण तुम्हाला ओपन होईल. त्याच्यानंतर ह्याच्या संदर्भातील जो भरतीचा जी आर आहे तो देखील या वेबसाईटवरती दिलेला आहे. ह्या जी आरमध्ये तुम्ही अजून खूप तपशील बघू शकताय. याच्यामध्ये कुठं पदवी, कुठं पोस्ट जास्त आहेत, कास्ट वाईज कुठं आहेत किंवा पेपरचा एक पॅटर्न आहे तो कसा असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यात माहिती मिळेल. आणि जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर डायरेक्ट इथं क्लिक करा म्हणून ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही इथं क्लिक फॉर न्यू रजिस्ट्रेशनला जाऊन तुमचं नाव, मधलं नाव, आडनाव, तुमचं mobile number, email I D टाकून तुम्ही हे सेव्ह अँड नेक्स्ट करू शकता. त्यानंतर एक फोटो सही अपलोड करायचे आणि त्याच्यानंतर शेवटला फक्त तुम्हाला हँड रिटर्न डिक्लेरेशन आहे आणि ते सुद्धा आपण इथं हँड रिटर्न डिक्लेरेशन दिलं आहे की ह्या हे त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटनं पब्लिश केलं आहे की हे या टाईपचं हँड रिटर्न डिक्लेरेशन तुम्ही द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथं जे वेतन श्रेणी दिली आहे ती आहे की पुरवठा निरीक्षकला एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय व इतर भत्ते मिळणार आहेत. उच्चस्तर लिपिकला पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर अशी सॅलरी असणार आहे, त्यात महागाई भत्ता वगैरे सगळं असणारच आहे.
तर इथं एक दिले की उमेदवारांनी परीक्षा फॉर्म भरायच्या अगोदर Nokari Bagha वेबसाईटवर जाऊन भरती जाहिरात व्यवस्थित पाहून फॉर्म भरायचा की तुम्हाला कोणत्या ठिकाणी कोण किती जागा आहेत, कोणती पोस्ट आहे, काय शिक्षणाची अट आहे, हे तुम्हाला सगळं समजून जाईल. अर्ज भरताना ईमेल I D व मोबाईल नंबर हा मित्रांनो स्वतःचाच द्या किंवा भरतीच्या रिलेटेड ज्या पण गोष्टी असतील, ज्या पण न्यूज असतील, जे पण काही माहिती असेल ती तुम्हाला तुमच्या ईमेलला आणि मोबाईलला येऊ द्या. त्यानंतर परीक्षा शुल्क भरताना तुम्ही पेमेंट सक्सेसफुल झालंय का किंवा तुमच्या अकाउंटमधून कट झालंय का याची तुम्ही माहिती घ्यायची आहे आणि मगच फायनल तुम्ही सबमिट करायचं आहे. फोटो सही व्यवस्थित क्लिअर दिसावेत असं स्कॅन करायचं. तिथं साईज दिलेली आहेत, वीस ते पन्नास के बीपर्यंत आहेत, पुढं पन्नास ते शंभर के बीपर्यंत आहेत, ते व्यवस्थित साईज बघून तुम्ही करू शकताय. त्यानंतर शैक्षणिक माहिती टाकताना पडताळून घ्यावी एकदा की दहावीची मार्क लिस्ट, पासिंग इयर, त्यानंतर त्याची तारीख, त्याची पर्सेंटेज किंवा ते तुम्ही फक्त माहिती टाकणार आहे, त्याच्यात तुम्हाला कुठेही स्कॅन करून कोणतेही डॉक्युमेंट जोडायचे नाही आहे, त्यामुळे ती चुकी व्हायला नको. कारण इथं परीक्षेचे जे स्वरूप दिले त्याच्यात त्यांनी मार्क्सचं डिस्ट्रीब्युशन दिलंय आणि इथं जो खाली आहे तो जी आर आहे तो पूर्ण इंग्लिशमध्ये. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल किंवा त्याच्यासोबत जर तुम्हाला या Nokari Baghaवरती जर जॉईन व्हायचं असेल तर मित्रांनो इथं Nokari Bagha WhatsApp group join करायची लिंक दिली आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही Nokari Baghaच्या ग्रुपवर जॉईन होऊ शकताय, जेणेकरून तुम्हाला अशा नवीन व्हिडिओजची किंवा नवीन जे काय शासन निर्णय, त्याचे जी आर योजना, नोकरीच्या संदर्भातील गोष्टी माहिती होतील आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसंच मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्याही चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.